हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर मजेत असायला हवं. तर आज आहे भोगी. तुम्हाला सर्वांना ना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा.
मी प्रेम मी क्लासला चाललो आणि झोपलो, झोपतो ना, क्लासला जातो.
ओके, बघा माझा बाबू किती छान बोलायला लागलाय, कारण मम्मा ब्लॉगर म्हटलं तो पण ब्लॉगर असणारच. आम्ही छोटी ब्लॉगर ना. आणि इकडे बघा, आज भोगी आहे, उद्या संक्रांत आहे, म्हणून अशी मस्त अशी मेहंदी काढलेली आहे. कशी वाटते माझी मेहंदी ते पण मला सांगा. रंगल्यावर मी तुम्हाला दाखवेलच. आणि मुलाने ना माझी मेहंदी ह्या साईडला बघा, इथे मेहंदी पुसून टाकले. हे बघा, इथे दिसत असेल. खूप छान मेहंदी काढली होती, पण याने पुसून टाकले. याचा पूर्ण काय करून टाकले. पण माझी मेहंदी बॅक साईडनं खूप सुंदर वाटते आणि छान पण दिसायला लागले. मला तर खूप जास्त आवडले. तुम्हाला आवडले की नाही नक्की सांगा. आणि आता बाहेर गेले होते, कारण आज भोगीचा आहे. कारण मावशीला बांगड्या वगैरे भरल्या आणि बहिणीच्या मुलीला पण भरल्या. आता माझी बहीण येते, तिला पण भरेल. आणि त्यांनी पण माझ्या बहिणीच्या मुलीने मला पण बांगड्या घेतल्या. मी दाखवते उद्या मी कोणत्या बांगड्या घालणार आहे, तिने कोणत्या बांगड्या घेतल्या. आणि आता थोडंफार काही सामान आणायचं राहिलेलं आहे, ते मी आता बाहेर आणायला जाणार आहे, कारण त्याचे क्लास आहे 5 वाजता. त्यानंतर मी बाहेर जाणार आहे ना बाबू. आता आम्हाला ना थोड्या वेळाने चहा बिस्किट खायचं आहे आणि याला सोडवते पण. आणि तिकडे बघा तो, इकडे बघा तो सायकलवर बसायला लागलाय, लय मस्ती करायला लागलाय. आणि त्याला क्लासला सोडते 5 वाजता. त्यानंतर मी अजून बाहेर जाईल आणि नंतर जे काही सामान राहिले ते घेऊन येईल. आणि थोडंफार आता त्याला मी काय बोलतात आता परवा म्हणजे आपलं बोरनान करायच्या वेळेस त्याला मी घरीच ताज बनवणार आहे. कसा बनवणार आहे ते काही व्हिडिओ तुम्हाला शेअर करू शकणार नाही, पण बनवल्यानंतर त्याचा एक व्हिडिओ पोस्ट करते की फोटो दाखवते मी असा असा बनवला आहे. बघा, चला नंतर तुमच्याशी मी बोलते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला असेच कनेक्ट राहा, कुठेही जाऊ नका. आता 5 वाजलेले आहेत आणि मला ना मी आज लवकरच स्वयंपाकाला लागले, कारण ना मला आज बाहेर जायचं होतं, कारण आज भोगी आहे. आणि मी तर काही भोगीची भाजी बनवलीच नव्हती, कारण ना घरात मला जास्त आवडत नाही. पण मी असं माझी बहीण पाठवत असते, तिने दिलं की खात असते ती भाजी बरं का. त्याच्यामुळे मी काही माझ्या एकटीसाठी भाजी बनवत नाही, घरामध्ये कोणी खात नाही आणि ह्यांना पण जास्त आवडत नाही, म्हणून माझ्या बहिणीने दिल्यास मी खात असते. पण यावेळेस मी आणली पण नाही, तिच्याकडे गेले पण नाही, ह्यावेळेस खाल्लीच नाही, तर मला खरं सांगते. आणि सगळे बोलतात खाल्ली पाहिजे, कारण ना मला तर खरंच ह्या मुलांमुळे काही सुटका भेटत नाही. आणि इकडे का 5 वाजता उद्या सण आहे, सण आहे तरी पण ना मला असं काही ना काही विसरतं. आणि आज आहे सोमवार, हा आहे सोमवारचा माझा व्हिडिओ. कारण ना सोमवारपासून एडिट करायचं म्हटलं तर मुलांमध्ये ना माझा दिवस असा पूर्ण निघून जातो. आणि व्हिडिओ व्हॉईस रेकॉर्डिंग करण्यासाठी म्हणजे मुलं ना ते रेकॉर्डिंग वगैरे काहीच करू देत नाहीत. मग त्याच्यामुळे म्हटलं की आज ना निवांत आज आपला व्हिडिओ एडिट करूया आणि एडिट करून टाकूया. कारण मी इथं माझा आवाज म्यूट केलेला आहे, कारण ना माझ्यापेक्षा घरातला आवाज जास्त येतो आहे.
आणि ना पटपट अशा चपात्या करायच्या होत्या म्हणून चपात्या पण केल्या. आणि इकडे एका साईडला ना मी भाजी टाकली होती, कारण वांग्याची भाजी केली होती. ती वांग्याची भाजी ना खूप छान तर तरी आली होती. बघूया, मला तर असं वाटत होतं की आत्ताच आपण खावं, पण नाही, ते चपाती पण माझ्या हाताला ना चपातीची वाफ लागली, भाकरीची चपातीची वाफ लागली ना, भाजल्यापेक्षा ती जास्त वाफ पोळीत भाजते बरं का, कारण वाफ तर लागली ना खूप जास्त असं टम फुगून येतं, फोड येतात काही काही वेळेस. आणि आज ना माझे पीठ तर खूप छान मुरलं होतं म्हणून चपात्या पण खूप छान येत होत्या आणि मला मस्त पण वाटत होतं. आणि एवढा राडा पडला होता की घरामध्ये दिवसातून बघा एवढी घाई आहे. आणि मला ना असं बाहेर जायचं म्हणलं ना तर मला ना असं बाहेरून आल्यावर खूप कंटाळा येतो, त्याच्यामुळे ना आधी स्वयंपाक करून गेल्यानंतर बरं वाटतं. तर जाता जाता मला 6:30 वाजले, तरी पण मी साडेसहा पावणे तरी पण मी 6:45 वाजले, 15 मिनटंच बाकी होते बाबू क्लासमधून घरी येण्यासाठी. तर म्हटलं की कारण ना 15 मिनटात पण आपलं, मग त्याचे पप्पा मला खालीच भेटले होते, तर मी त्यांना पण सांगितलं होतं ऑलरेडी फोन करून की तुम्ही याला ना घेऊन जावा, कारण मी बाहेर जाणार आहे. काल संडेच्या मार्केटमध्ये गेले तर मला तिथे शॉपिंगसाठी ना काहीच भेटलं नव्हतं, कारण ना तिथे काहीच नव्हतं. आणि काल चोर गाडी आली. चोर गाडी म्हणजे चोरांची गाडी नसते बरं का, तुम्हाला माहीत नसेल सांगते, कारण चोर गाडी म्हणजे आपलं महानगरपालिकेच्या गाड्या असतात, त्याला इथे मुंबईला चोर गाडी बोलतात. आणि ती चोर गाडी आली ना खूपच हे होऊन जातं. तर बघा मग ते जशी गाव इथं ना मी लास्ट चपाती याच्यासाठी केले. आमच्या चपात्या तर बनवून झाल्या होत्या, पण ना माझ्या आहोंना ना काय होतं माहिती आहे का, म्हणजे त्यांना ना रात्रीच्याला भूक लागते कधी कधी, आणि ते आम्ही संध्याकाळी रात्री 9 वाजता जेवतो आणि त्याच्यामुळे त्यांना ते एक एक दोन दोन वाजेपर्यंत त्यांचं काम चालू असतं. त्याच्यामुळे ना खूप त्यांना हे होऊन जातं की भूक लागते रात्रीच्याला. म्हणून मी असं मला सवयीच लागलेली आहे की त्यांच्यासाठी ना एक एक्स्ट्रा चपाती करून ठेवायची, नाही तर आमच्यापुरत्या माझं कसं असतं ना, जेमतेम स्वयंपाक तेवढा स्वयंपाक करायचा आणि तेवढंच खायचं. आणि ज्या त्यावेळेस ताजं बनवून मला खायला प्रत्येक वेळेस आवडतं. माझ्या आई तर प्रत्येक वेळेस बोलते, बाबा तू एवढं सगळं कशामुळं असं गरमागरम करतेस, काय एक टाईमच करत जा. पण मला का ना खरं सांगायला मलाच ते असं गार खावंसं वाटत नाही, पहिल्यापासून सवय लागली. आणि माझ्या म्हणजे पप्पूंना पण ते आवडत नाही, कारण त्यांना पण पहिले असं ना असं गरम गरम खायची सवय लागली की तव्यामधल्या ताटामध्ये लगेच दिलं तर ना एक चपाती खरंच एक्स्ट्रा जाते. आणि इकडे मी ना गाणे बोलत होते तर आणि खूप मस्त पण वाटत होतं आणि थोडं एन्जॉय पण करायचं. जे आहे आयुष्यात ते तर आपलं रोजचंच चाललेलं आहे. इकडे एका माझ्या चपात्या बनवून झालेल्या आहेत. तर माझ्या आत्याच्या मुलीची मी मजाक घेत होते, ती मला ओरडत होती की अगं ती डब्बा पडेल, तिला म्हणून मी दाखवत होते, बघ मी डब्बा पडला डब्बा पडला, म्हणून असं थोडी हसिक मजाक करत होते. आणि मजा करत करत ते तुम्हाला दाखवलं.
तुम्ही बोलतात की ओव्हर ॲक्टिंग वगैरे, असं काही नाही आहे बरं का. इकडे बघा माझी वांग्याची भाजी ना, मला वाटलं आता कशी बनते कशी नाही म्हणून ना आवडते की नाही, पण खरं सांगायला ना त्याचा वास पण खूप छान आला होता. आणि मला कसं ना थोडंसं सरबरीत असं रस्सा आवडतो बरं का. आणि आता जायचं आहे आणि आमच्या इकडे ना उन्हाळ्यासारखी गरमी जाणवते. मला ना मॅक्सी असेल ना तरच कम्फर्टेबल वाटतं, पण ना कधी कधी असावं it's okay, आपण असं पण ड्रेसमध्ये असावं राहायला आवडतं. कारण ना पहिल्यांदा मला असंच नाईट ड्रेस घालायची सवय होती, पण ना जशी मुंबईला गरमी सुरू झाली ना तेव्हापासून ना मला हा म्हणजे ते आवडनाच गेलं, कारण एवढा गरमीचा त्रास व्हायला लागला की जीव असा कासावीस होऊन जातो माझा तरी. आणि एवढी थंडी चालू आहे आपल्या गावाकडे तरी पण ना इकडे मला जाम गरमी होत होती. आणि ना मला असं पटपट आवरून जायचं होतं, घर पण पुसायचं बाकी होतं. आता चपाती भाजी बनवून झाली, गॅस वगैरे क्लीन केला, म्हणजे पुसून घेतला, साफसफाई केली. मी एक टाईमच गॅस धुते, सकाळी धुतलं तर संध्याकाळी नाही, संध्याकाळी धुतलं तर सकाळी नाही, पण मोस्ट ऑफ आम्ही संध्याकाळीच गॅस धुत असतो. आणि ना भांडेमध्ये ना मला आधी ना पूर्ण असं खरकट एका साईडला काढून घेतलेलं तर बरं वाटतं, कारण ना जेणेकरून काय होतं माहिती आहे का, म्हणजे आपल्याला पण अशी घाण वाटत नाही आणि भांडे ना स्वच्छ दिसतात, भांडे घासायला पण मस्त वाटतं आणि फ्रेश वाटतं. आणि मला ना असे काम करायला काही जास्त वेळ लागत नाही, पण ना मुलं असल्यामुळे ना त्यांना ओरडण्यामध्ये, त्यांच्याकडे बघण्यामध्ये, त्यांच्याकडे येऊन जाऊन करण्यामध्येच माझा एक तास जात असेल. नाही तर माझे कितीही भांडे असू द्या, 2 जाळ्या असेल तरी मला 15-20 मिनटात माझे 2 जाळ्या भांडे होऊन जातात. आणि मी ना इथे छान असे भांडे घासून घेतले, कारण ना मी इथे विमचं लिक्विड आता संपलं होतं, त्याच्यामुळे ना मी इथे विम बार साबण यूज करतच होते. आणि इकडे माझा बाबू ना आता खूप मस्त झाला, ॲक्टिंग करायला लागला आहे. आणि त्यांची सर्दी काही जायना गेली, एवढे किरकिर करायला लागले, दोघं पण रडायला लागले. आणि आज मी त्याला काही झोपवलंच नव्हतं, कारण ना रोज त्यांना दुपारी झोपवत असते, पण म्हटलं की आज जाऊ द्या, कारण ना मला पण खूप कंटाळा आला होता आवरून, म्हणजे बारक्या बाळाला बारका नाही तर मोठा तर 3 ते 5 आमच्या इथं तसं दोन्ही मुलं झोपत असतात, कधीतरी झोपतात. आता खूप मस्तीखोर झालेले आहेत. आणि हे काय आहे बघा, ह्याला काही जण घमेलं बोलतात, पुन्हा टोप बोलतात. आणि मी अजून एका व्हिडिओमध्ये कोणाच तरी ऐकलं होतं की याला काहीतरी दुसरं बोलतात बाबा, आता लक्षात नाही, नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकेल, सांगेल. आणि ह्याला आमच्या इथे ना असं कुंडी बोलतात बरं का, तुमच्या इथे काय बोलतात मला नक्की सांगा. ते आता हातात माझे पकडलं होतं आणि त्याला कुंडी बोलतात. तर बघा ना असं ना मला ना खूप एन्जॉय म्हणजे ना भांडे घासताना, घरातलं काम करताना ना मला कोणत्याच गोष्टीसाठी खरं सांगायला वेळ लागत नाही. आणि हा तवा आहे ना मी आत्ताच घेतला होता, पण काय झालं ना त्या तव्याला ना बोलतात की काळ्या म्हणजे असं घासणीने घासायला नाही पाहिजे, पण ना बाजूला खूप जास्त असा हे होऊन जातो तेलकट आणि तेल चढून जातं ना, म्हणून म्हटलं आज ते तेल ना पूर्ण असं मी नखाने व्यवस्थित काढून घेतलं, कारण ना दुसऱ्या कात्याने घासायला गेलं तर नाही तर ते वरचं कोटिंग निघून जाणार, नाही तर ह्यांचं मला ओरडा खावा लागेल त्याच्यामुळे. आणि ही मला ना पोलपाट आहे ना, तुम्ही सांगा मी पोलपाट कोणता यूज करू ना. मला हा लाकडी पोलपाट आहे अजिबातच आवडेना गेला आहे, कारण त्याचं वजन पण खूप आहे आणि मुलं खाली पाडतील याची पण मला खूप भीती वाटते. विचार करते मी की मार्बलचा पोलपाट घ्यावं, पण घेणं होतं की नाही माहीत नाही. डीमार्टला जाते पण फक्त बघूनच येते, कारण ना पैशांची पण ॲडजस्टमेंट व्हायला हवी की प्रत्येक गोष्ट आपल्याला तर आवडते. डीमार्टमध्ये गेल्यावर सगळंच घ्यावं असं वाटतं, मग कधी ना आपल्यावर कंट्रोल पण ठेवावं लागतं. तर इकडे बघा माझा टाईम बघायचं चालू होतं, बहीण येईल नाही तर ओरडेल तिचं ना, तिला आधीच मी अर्धा एक तास आधीच सांगून ठेवत असते की आवरून ठेव म्हणून. आणि मी इकडं ना आज म्हटलं की सहजच व्हिडिओ काढूया, पण मी इथं ना ट्रायपॉड ठेवलंच नव्हता, कारण ट्रायपॉड ना खूप लांब ठेवला आहे आणि मुलं घेऊन जातात ना, म्हणून मी आजकाल व्हिडिओ पण शूट करत नाही. आणि जर्मनचे पातेले आहेत ना, माझा बर्नलच खराब झालेला आहे वाटतं गॅसचा, म्हणून खूप वैताग आला आहे मला तरी, कारण माझे सगळे भांडे आहेत ना, पातेले असू द्या स्टीलची जर्मनची, ते खालच्या साईडने काळीच पडायला लागलेत. आणि मी आतापर्यंत दोनदा बर्नल चेंज केला, पण आता विचार करते की आपण सिगडी चेंज करूया, पण कधी करेल माहीत नाही. आणि हे भांडे आहेत ना, मी जास्त म्हणजे इथं माझं ना बेसिंगच्या वरती अशी जाळी हे बघत असाल, ते लगेच मी धुवून ना लगेच तिथे पालथे घातलेत, कारण त्याचं पाणी पण नितळलं तरी ते बेसिंगमध्येच पडतं. त्याच्यामुळे म्हटलं ना पूर्ण असं व्यवस्थित आवरून घ्यावं. आणि आता मला त्यानंतर मी भांडे वगैरे घासले आणि लगेच घर झाडू मारला, चहा वगैरे ठेवला. तोपर्यंत कॉफी घेतली होती आज, कारण चहा तर घ्यायची काही इच्छाच होत नाही, पण आजकाल मला चहा पण प्यावंसं वाटत नाही, म्हणून मी कॉफी घेतली आणि घर व्यवस्थित पुसून घेतलं, कारण मला 3 टाईम घराला पोछा मारावा लागतो. कारण ज्यांच्या घरी लहान मुले आहेत ना त्यांना तुम्ही नक्की विचारा लहान मुलांचा किती पसारा होतो. कारण ना आमच्या घरी असेल ना कोणी आलं ना असं बोलतं की वाटत नाही तुमच्या घरामध्ये लहान मुले, कारण मी एवढा क्लीन करते ना घर की मला ते क्लीन केल्याशिवाय मला स्वतःला आवडत नाही. कधी कधी पप्पू पण बोलतात की तू किती वेळा पोछा मारतेस, मारत जाऊ नकोस, किती दगदग करतेस, एवढा लोड घेत जाऊ नकोस. पण मला प्रत्येक गोष्टला असं माझ्या स्वतःसाठी टाईम नाही मिळाला तरी मला चालतो. पण काय होतं ना, घर आपलं क्लीन असेल ना पण आणि कोणी पण कधी पण येतं आणि घर मला ना कोणी कधी आलं ना थोडंसं तरी घाण असलं ना खूप गिल्टी फील होतं की म्हणजे मला करमतच नाही त्या दिवशी की असं का बाई आज. आणि सकाळी उठल्या उठल्या मला आधी पोछा मारायला लागतो, म्हणून मी अशी ना पटपट पटपट इथे भांडे धुवून घेतलेत. आणि इकडे बघा मी चहा वगैरे घेतला आणि त्यांना बाळ आमचं ना खेळतच होतं, बाळाला झोप पण यायला लागली होती आणि खेळता खेळता तो कुठं पण म्हणजे लुडकायला लागला की त्याला झोप येते म्हणून मला थापट. पण मला जायची एवढी घाई होती ना विचारूच नका, मग काय आणावं काय नाही. पण आम्ही मार्केटला कॉफी घेतली आणि निघाले मी मार्केटला.
चला तर आता माझी बहीण आलेली आहे, म्हणून मी पण आता आवरते. आणि तेव्हा आता बघूया साडी भेटली तर घेऊया. आणि रात्री तर खूप छान वाटतं बाहेर फिरायला गेल्यावर, मस्त वाटायला लागलंय. आणि आता बाबूला ना त्याचे पप्पा घेऊन येतील. आणि बघा तिकडे माझ्या उधर दिख रहा है क्या मेरे हस्बैंड.
हे बघा, आमचे आहो इकडे आलेले आहेत.
तर बघा, कालच्या मार्केटमध्ये ना मी म्हणजे हा संडेचा व्हिडिओ इथं थोडासा टाकलेला आहे आणि मंडेच्या मार्केटमध्ये गेलेलो आहो. तर इकडे बघा, माझ्या बहिणीच्या जाऊबाईंना, हे बहिणीचे जाऊबाई आहेत, त्यांनी हे म्हणजे असं देण्यासाठी अशा वस्तू काय घेतलेल्या आहेत की म्हणजे हळदी कुंकाला काहीतरी वाण द्यावं म्हणून हे आम्ही वाण घेतलेलं आहे. आणि आम्हाला काय आवडत नव्हतं, कारण तुम्हाला सांगितलं मगाशी की चोर गाडी आली, त्याच्यामुळे सगळं काही राहून गेलं. तर बघा, हे अशा प्रकारचे करंड आहेत, हळदी कुंकाचे करंड. तुम्हाला कसे वाटले? व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.